दुर्गराज राजगडाला गरुडाची उपमा अनेक जणांनी दिलेली, पण या राजगडाचं, या गरुडाचं वर्णन मी माझ्या पद्धतीनं केलं होतं, तर ती कथा तुम्हाला ऐकवतो. कलियुगापूर्वीची कमलपत्रीवरील कथा. कथा फार फार जुनी. हा भारत देश अजून जन्माला आला नव्हता. होता तो भारतखंड. इये महाराष्ट्र राज्य अजून उदेले नव्हते. या दख्खन मुलखी होते घनघोर दंडकारण्य. कथा त्या काळची. सगळ्याच देवास, गंधर्वास, यक्ष किन्नरास हा दख्खन मुलूख अतिप्रिय. हे स्वर्गलोकीचे रहिवासी रात्री पुष्पक विमानी बसून इथं येत. रात्रभर या रहाळात हिंडत फिरत आणि सूर्य उगवायच्या आतच परतत. देवलोकीचा नियमच होता तो. पहाटेच्या पहिल्या प्रहरास पुन्हा स्वर्गी परतायचं. जर आला नाहीत तर असाल तिथे दगड होऊन पडाल. नियम तर फार कडक, पण या दख्खन मुलखाची सौंदर्यसृष्टीच अशी की भल्या भल्यांना भुरळ पडावी. पश्चिमेस निळाशार समिंदर, त्या किनारी वसलेली अपरांत भूमी म्हणजे कोकण. तिथून वरघाटी चढताना लागणारा सह्याद्रीचा भला प्रशस्त उंबरठा. त्याच्या अंगा खांद्यावर अवखळ पोरींसारख्या धावणाऱ्या कृष्णा, कोयना, पंचगंगा, मुळा, मुठा, गुंजवणी, कानंदी, पाचूलाही भुरळ पडेल असं हिरवगार रान. आणि या देशीची कीर्ती पोहोचली क्षीरसागरापर्यंत. भगवान विष्णूने देखील या मुलखाची भरभरून स्तुती केली. मी हे ऐकून पुढ्यात बसलेल्या पक्षीराज गरुडास भारी उत्सुकता दाटली. त्यानं भगवान विष्णूंकडून दख्खन मुलखात जायला परवानगी घेतली. मोठ्या आतुरतेनं तो रात्रीची वाट पाहू लागला. रात्रीचा प्रहर झाला आणि आपले भव्य पंख पसरून एका उड्डाणात तो या सह्याद्रीच्या रहाळात आला. शरद पौर्णिमेची रात्र ती. पांढरा धप्प चांदवा अवघ्या मुलखावर त्याची अमृतसुधा शिंपत होता. अवघं सह्याद्री मंडळ हे चांदणं ओंजळी भरभरून पित होतं. गार वाऱ्याच्या लाटा पाना फुलांना गोंजारत होत्या. त्या थंडगार स्पर्शानं नद्यांच्या पाण्यावर शहारे उठत होते. सह्याद्रीच्या कातळ कोरीव रांगा या चंदेरी दुधानं निथळत होत्या. रानपाखरं रात्रीही मुक्तकंठाने स्वरगंगा आळवीत होती. ऋषी मुनींच्या आश्रमातील वेदमंत्रांचा हुंकार सर्वत्र दरवळत होता. इथे चराचरातून सौख्य चांदणं ओसंडून चाललं होतं. रानफुलांच्या सुवासाचा केसरी सुवास घमघमत होता. अत्तरालाही लाजवेल असा आरसपाणी दवाचा सडा इथे पडला होता. आणि भूल पडली गरुडास. उतरला पक्षीराज या सह्याद्रीच्या कड्यावर. आजवर क्षीरसागरी स्वर्गी अनेक रात्री पाहिल्या, पण असा सोहळा दिठीस पडला नाही. रंभा उर्वशीनं जिच्याकडे सौंदर्याचं दान मागावं अशी अभिजात शृंगारिक रात्र कधी पाहिलीच नव्हती या गरुड राजानं. मंत्रचळ मारल्यासारखा हिंडत राहिला या रानावनातून. असं दुथडी भरलेलं सौंदर्य दोन्ही डोळ्यांनी पित अगदी आकंठ कितीतरी वेळ मंत्रमुग्ध होत. शरदाचं गार वारं नि टपोर चांदणं पंखावर झेलत. अन आणि एकदम भानावर आला. रात्रीचा प्रहर उलटत आहे, निघायला पाहिजे. पाय तर निघवेना या नंदनवनातून, पण परतायला पाहिजे होतं लवकरच. म्हणून गरुड राजाने उड्डाणासाठी सज्ज होऊन दोन्ही पंख पसरवले आणि हाय रे घात झाला.
समोरच्या पुरंदरावरून सूर्याची लाली प्रकटली आणि पंख पसरलेला तो महाबलाढ्य गरुडराज पाषाण झाला. तो गरुडराज म्हणजेच राजगड. संजीवनी सुवेळाचे पंख पसरून, पद्मावतीची सेप पिसारून, डुब्याची धारदार चोच अग्रणी करून आणि बालेकिल्ल्याची अंबारी घेऊन उड्डाणास सज्ज असा. दक्षिणेस क्षीरसागरी जाण्यासाठी कायमचाच या रहाळी राहिला. याच गरुडावर तर स्वार होऊन शिवरायांनी स्वराज्याची गरुड झेप घेतली. खोटं वाटते? विचारा त्या राजगडास. सॉरी.
नाही, काय विषय नाही, चालू द्या उलट चांगलं जरा काय.